नमस्कार. आज दिनांक 3/10/2024, वार गुरुवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. हा जर चॅनल अजून आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन साईडला आहे ते दाबायला विसरू नका, जेणेकरून आलेल्या आमच्या सर्व व्हिडिओ ह्या आपल्याला तत्काळ पाहायला येतील. आणि जर ह्या व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर लाईक करा आणि इतरांना पाठवायचं असेल तर नक्की शेअर करा. खरं तर यूट्यूब चॅनल पाहिल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या भावना या मार्केटिंगच्या आणि मनातल्या आणि जाग्यावरच्या हे जे संभ्रमावस्था या कुठंतरी दूर होण्यासाठी आज प्रत्येक मार्केटला शेतकरी मोकळा यायला मी जे सांगतो तो मोकळे येण्याचे प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. कारण अपेक्षित रेट आपल्याला जो हवा आहे तो जागेवर भेटतो की नाही भेटत हे मी नेहमी अगोदर सांगितलेलं आहे, ते आपण तपासा. खरं तर जागेवर योग्य रेट मिळत असेल तर नक्कीच द्या, परंतु बऱ्याचशा अंशी मंदी आहे, मंदी झाली, हे वातावरण जे तयार झालेलं आहे या वातावरणाला कुठंतरी एक आशा निर्माण करण्यासाठी आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सातत्यानं त्याचा अभ्यास करताय आणि त्यातनं ती जी आणि मंदी झाली की नाही अनुभवताय. आणि मग त्यावेळेस एक धाडसानं शेतकरी Nashik ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी आणि Indapur ठिकाणी या तिन्ही ठिकाणी शेतकरी अगदी धाडसानं हा यूट्यूब चॅनलवरच्या निलावाच्या व्हिडिओ असतील, शेतकरी बांधवांच्या मुलाखती असतील आणि माझी सद्यस्थितीची व्हिडिओ असेल ह्या पाहत असतात. आणि मला अभिमान वाटतो की ज्यावेळेस शेतकरी सांगतात की शेठ तुमची व्हिडिओ आली की आम्ही दुसरं काही पाहत नाही, पहिल्यांदा तुमच्या व्हिडिओ ह्याचा अभ्यास करतो आणि योग्य अयोग्य हे तपासत असतो. तर नक्कीच शेतकरी बांधवांचा त्याच्यामध्ये कुठेतरी फायदा होत असताना आमचा खारीचा वाटा त्याच्यामध्ये आहे. परंतु मी नेहमी सांगतो की जागेवरचा व्यापार हा बऱ्याचशा अंशी जर परदेशामध्ये माल जात असेल आणि चांगल्या शहरामध्ये जात असेल तर तो आजही चांगला घेणारे ग्राहक आहेत, त्यांना आपण तपासा आणि नंतर मार्केटमध्ये यायचं का जागेवर द्यायचं याचाही अभ्यास करा. परंतु या ठिकाणी आल्यानंतर कुठल्याही मध्यस्थी विना या ठिकाणी शेतकरी माल आणतोय, कुणालाही कमिशन दिलं जात नाही. आणि आज शेतकरी बोलून दाखवतोय की आमचा 400 रुपये कॅरेटला फायदा झाला, 500 रुपये कॅरेटला फायदा झाला. हे खरं तर वादळ तयार झालेलं आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला मनामध्ये नव्हते एवढे रेट आपल्याला जरी मिळत असतील तरी पण पुढचं वर्ष हे आपल्यासाठी असंच असेल याची गॅरंटी ही देता येत नाही. शेवट निसर्गाची ही फॅक्टरी आहे आणि निसर्गाचा समतोल हा जर ढासळला तर त्याच्यामध्ये आपल्याला मंदी तेजीला सामोरं जावं लागतं आणि थोड्याच दिवसामध्ये Rajasthan चेही माल चालू होतील नोव्हेंबरमध्ये आणि त्यानंतर महाराष्ट्रामधल्या मालाला सुद्धा या ठिकाणी फटका बसणार आहे. परंतु तो फटका बसत असताना नक्कीच एवढे रेट राहणार नाहीयेत, परंतु रेट हे कमी होणार, थंडी असणार आणि रेट कमी होणार. परंतु आत्ता जर फायदा होत आहे तर आपण मार्केटिंगचा फायदा हा आपण घेतला पाहिजे आणि म्हणून शेतकरी दररोज मार्केटला येतोय आणि अभ्यासानं हे सगळं अभ्यासून योग्य की अयोग्य तपासतोय. तर अशा शेतकऱ्यांना मी नक्कीच धन्यवाद देईल की आपलं होणारं नुकसान हे टळलं जाते. आज माझ्या श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथमधील शेतकऱ्यांनी, शेलार म्हणून शेतकऱ्यांनी 95 रुपयांनी जागेवर माल दिलेला. मार्केटमध्ये आल्याच्या नंतर 88 रुपये गोटी ते वर 110 रुपये माल गेला. जागेवरती 50% रिजेक्शन होत होतं. हातामध्ये साधारणतः 50-55 रुपयाचे पैसे पडले असते. आज 400 रुपये 40 रुपये कॅरेटने त्यांची 40 रुपये किलोने त्यांची वाढ झाली. हे एकच उदाहरण आहे. असे अनेक उदाहरणं की जे माझ्या पुढे येत नाहीयेत आणि आपण यूट्यूब चॅनलवरही दाखवत नाहीये. तर अशा शेतकऱ्यांना जर 800-800 रुपये कॅरेटचा फायदा होत असेल तर असे बरेचसे शेतकरी आहेत की ते अभिमानानं सांगतायत की मार्केटिंगमध्ये माझा एवढा एवढा फायदा झाला. आज जवळजवळ 410 रुपयापर्यंत पुण्यामध्ये रेट आपल्याला पाहायला भेटला. 250 रुपयाच्या आसपासचे ॲव्हरेज, 281 रुपयाचं ॲव्हरेज हे वरच्या तीन राशीचं. खालच्या जर राशीचा विचार केला तर त्याच्या खाली 150 रुपये 150 ग्रॅमच्या वरचा माल हा साधारणतः 130-140 रुपयाच्या वरती, 150 रुपयाच्या वरती पाहायला भेटला. आणि साधारणतः 80-90 ग्रॅम, 100-125 ग्रॅमची गुटी 115 रुपये किलो रुपये 115-120 रुपये किलोनी स्टार्ट होते. खरं तर गोटीच्या भावात जर हा माल आपला मागितला जात असेल तर आपण मार्केटिंगमध्ये कमी पडतोय का ह्याचाही अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि म्हणून शेतकऱ्याला नेहमीच सांगतो की दोन राशी, दोन लाईन आपण काढा आणि त्याच्यावरती अभ्यास करा. खरं तर <clears throat> जागेवरती सुद्धा चांगले रेट देणारे जरूर व्यापारी आहेत, पण जर आपण फसलो जात असेल तर शेतकऱ्यांनी कुठल्याही मार्केटला जरी आपण गेलो तरी आपला योग्य की अयोग्य हा फायदा की तोटा हे तपासणं गरजेचं असताना आपण फसून जाऊ नये, हेही मी शेतकरी बांधवांना आवर्जून सांगेल.
खऱ्या अर्थानं 300 रुपये, 350 रुपये, 400 रुपये हे माल जात आहेत, परंतु त्याची साईज 500, 400, 450, 500, 600 ग्रॅमची साईज आहे. परंतु अशी साईज सगळ्यांना आता साधणार नाही. आता साईज लहान होते या पिरियडला आणि जर गोटी जादा प्रमाणात निघत असेल तर गोटीचा सुद्धा आता रेट जास्त मिळणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं आज नवरात्र चालू होते, घटस्थापनेचा आज पहिला दिवस आहे आणि इथून पुढं 4, चौथ्या पाचव्या माळेपर्यंत तुम्हाला जेवढा माल आणता येईल तेवढा आणा हे मी नक्की सांगत असताना पुढं सुद्धा माल विकले जाणार आहे. परंतु जे नवरात्रीच्या उपवासासाठी जे माल लागणार आहे त्याचा जर आपल्याला फायदा होत असेल तर तो आपण करून घेतला पाहिजे. आणि हे सातत्यानं मी पाठीमागच जवळजवळ एक महिन्या दीड महिन्यापासून गणपतीपासूनच हे सांगतोय की कधीपासून आपण माल नवरात्रीसाठी आणायचे आणि कधीपर्यंत आपल्याला माल काढायचा आहे ह्याचा अभ्यास आपण वेळोवेळी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून पाऊस उघडल्या उघडल्या बाजारामध्ये थोडीशी आवक होईल, थोडासा बाजार डाऊन होईल, कारण पुढं पाऊस चालू झाला हे सातत्यानं सांगितलं. परंतु 2 दिवसामध्ये नवरात्रीचा कुठंतरी इफेक्ट जाणवत असताना पावसाचा इफेक्टच जाणवला आहे अशी परिस्थिती मार्केटमध्ये जाणवली. आणि खऱ्या अर्थानं मी 4-6 महिन्यापासून सांगतो, जर मंदी आली तर ही पावसानंच येईल. कर्नाटकच्या मालाने आपल्याला कुठलीही मंदी येणार नाही हे सातत्यानं सांगत असताना मंदी कशाला म्हणायची आणि तीजी कशाला म्हणायची हे जर आपण अनुभवायचं असेल तर आज मंदी ह्या नावाचा जरी प्रकार आपल्याला दिसत नसेल तर सतत तेजीच आहे. पण थोडासा रेट घटला तर त्याला मंदी आपण म्हणू नये, कारण या वर्षीचे रेट मिळालेले डबल टिबलचे रेट मिळालेले आहेत. आणि म्हणून थोडा फार रेट खाली जर झाला किंवा वर चढला तरी एवढा फरक पडत नाही अशी वर्षभराची सिच्युएशन किंवा मागच्या वर्षाची सिच्युएशन तीच होती. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी आज जे मार्केट अनुभवलं किंवा अजूनही तुम्ही चौथ्या पाचव्या माळ्यापर्यंत अनुभवाल, पण पुढच्या 2-3 दिवसामध्ये दसऱ्याचे इफेक्ट हे आपल्याला कदाचित होऊ शकतात, कारण उत्तर भारतामध्ये दसरा हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि आता नवरात्रीचा उपवासाचे दिवस असतील, घटस्थापना असतील, म्हणून मजुरही आपल्याला भेटत नसतील आणि काही भागात पाऊस पण झालेला आहे. आणि हे सगळं चित्र पाहता मला असं वाटतं, मी जरी चौथा पाचवा माळ म्हणलं तरी पुढेही रेट चांगले राहू शकतात, पण खऱ्या अर्थानं नवरात्र झाल्याच्या नंतर पण रेट परत चांगलेच राहणार आहेत. त्याचं कारण असं आहे की नवरात्री नवरात्री म्हणून आपण थांबलोय, तेही लोक आता निघून जातील, परंतु माशीचा प्रादुर्भाव हा जास्त आहे, जास्त काळ शेतकरी थांबू शकत नाहीत. आणि जे माशीला किंवा टिपक्याला प्रादुर्भाव त्याचा रोखू शकता त्या शेतकऱ्याला दसऱ्याच्या नंतर सुद्धा रेट हे जास्तच मिळणार आहे, हेही या निमित्तानं सांगेल. कारण 15-20 नोव्हेंबरच्या पुढंच Rajasthan चालू होईल किंबहुना डिसेंबरमध्ये होईल, पण आपण महाराष्ट्रात सुद्धा सतत ज्यावेळेस बाजार 12ही महिने मार्केट चालू राहील अशी परिस्थिती आता मला जाणवायला लागली आणि आपला इथला व्यापारी आपल्याच मालाला पसंती देईल, परंतु नक्कीच त्याचा परिणाम Gujrat Rajasthan चा होतो. म्हणून आपण योग्य वेळेस मार्केटिंग करा. दिवाळीपर्यंत आपल्याला चांगले दिवस असताना दिवाळीच्या नंतर एक 8-10 दिवस माझ्या मते चांगले असतील, मी त्या त्यावेळेस नक्कीच सांगेल. परंतु आता कुठलीही मंदी नाहीये, कुठेही मार्केटमध्ये भीती नाहीये, व्यापाऱ्याला शेतकऱ्याला चांगले रेट मिळत आहेत. फक्त एकच विनंती आहे, ज्याचा टॉप क्वालिटीचा माल आहे, जसे 100त 10 पक्के माल किंवा 7, 8, 10% 12% माल जे असतात की जे टॉप क्वालिटीचे असतात त्यांना पुण्यामध्ये जे रेट मिळतात ते कुठंच मिळत नाही. अशा शेतकरी मालकाला शेतकऱ्यांना सांगेल की आपण गाडीला भाडं थोडंसं जर 100 कॅरेटची भरती होत नाही, 70च कॅरेट येते, पूर्ण पिकअपचं भाडं द्या, गाडी लवकर येऊ द्या. आणि पहिल्या राऊंडमध्ये जर विक्री झाली तर साधारणतः 20 रुपये किलोची वाढ ही आज शेतकऱ्यांची होताना मला पाहायला भेटते आहे. आणि म्हणून गाडी लवकर येऊ द्या. ज्याचा माल टॉप आहे त्याची गाडी लवकर जर आली तर त्याची लवकर विक्री होते, लवकर स्टॉलवाल्याला मॉलवाल्याला माल जातो आणि लवकर शहरातनं माल बाहेर जात असताना पुण्यासारख्या ठिकाणी त्याचा नक्कीच फायदा होतोय. आणि म्हणून Nashik ला सुद्धा <clears throat> K D Choudhary FruitX ही एक अद्ययावत डिजिटल मार्केट आपण उभं केलेलं असताना त्या ठिकाणी सुद्धा उत्तर महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांनी आज मार्केट पहिल्या वर्षी अनुभवलं, दुसऱ्या वर्षी अनुभवताना सुद्धा ते सातत्य टिकून राहिल्यामुळं किंवा ते मनामध्ये की पहिल्याच वर्षी चांगले नव्याचे 9 दिवस अनुभवायला मिळतात असेही काही मनामध्ये समज गैरसमज असतील, परंतु त्यांना सातत्यानं त्या मार्केटमध्ये व्यापारी ज्यावेळेस वाढतोय आणि सातत्यानं माल त्या मार्केटमध्ये वाढतोय आणि तिथं ग्रेडिंग सुद्धा मशीनवर होते आणि डिजिटल मार्केट की जे तातडीनं पैसे त्या आपल्याला खात्यात पाहायला भेटतायत आणि ही सगळं टेक्नॉलॉजीचा वापर आपण त्या मार्केटमध्ये केल्यामुळं आणि इंदापूरमध्ये सुद्धा आजच्या 2 दिवसामध्ये पेमेंट देण्याची व्यवस्था आणि पुण्यामध्ये जी तारीख दिली त्याच्या अगोदर 4-6 दिवस पेमेंट आपण देत असताना या तिन्ही मार्केटला शेतकऱ्यांनी जी चांगली पसंती दिली, खऱ्या अर्थानं तिन्ही मार्केटमध्ये शेतकऱ्यांचा चांगला फायदा होतोय. आणि अशातच शेतकरी जागेवर देताना सुद्धा मार्केटिंग हे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तपासतोय आणि तो योग्य रेट जर मिळाला तर नक्कीच जागेवर देतोय. आणि जागेवर दिल्यानंतर आज खऱ्या अर्थानं मला आज मधुकरराव खोशेंनी पेढे भरून आज दलालाचं कौतुक करावं अशी मला शेतकऱ्यात तयार होते, कारण युट्यूब चॅनलचा वेळोवेळी फायदा घेत असताना जागेवरती 161 रुपये बाग दिली हे समाधान शेतकऱ्याला भेटतंय. आणि ते भेटत असताना रिजेक्शन आज त्यांचं 110-250 जाते. खरं तर रिजेक्शनचा रेट हा पुण्यामध्ये जवळजवळ चांगल्या मालाचा त्यांना पाहायला भेटल्यानंतर खऱ्या अर्थानं शेतकरी समाधानी होता. जागेवर दिलं काही अडचण नाही, परंतु पावसाचे दिवस आहेत, माशीचे दिवस आहेत, माल टिकत नसेल तर जागेवर द्या. आपल्याला जर काय अडचण वाटत असेल तर 500 नाही 1000 कॅरेटने आपण चला, मालाची आवक आता सध्या मार्केटला कमीच आहे, आज एका शेतकऱ्याने मला पानसरे म्हणून शेतकरी जे आहेत त्यांनी 500-500 कॅरेटनी माल चालू केला आणि आज त्यांचाच माल 300, 350, 400 रुपये किलोपर्यंत पुण्यामध्ये गेला. आणि असे शेतकरी की जे जाग्यावर देत होते, मोठे शेतकरी आहेत आणि अशा शेतकऱ्यांना जर काही अडचण येत असेल तर त्यांनी मोकळं या. तुम्ही आला म्हणून चांगला रेट मिळतोय बिलकुल नाही. तुम्ही नाही आला तरी जाग्या वजन करून माल पाठवा. तुमची काळजी तुमचा मुलगा तुमचा भाऊ या नात्यानं मी घेईल आणि तिन्ही मार्केटमध्ये आमची सगळी व्यवस्थापन तुम्हाला घरच्यासारखी सेवा देईल आणि आपल्याला मार्केटिंगमध्ये कुठेही अडचण येणार नाहीये. या पद्धतीचं काम या ठिकाणी करत असताना खऱ्या अर्थानं आपण मार्केटिंग तपासण्यासाठी मोकळं यावं आणि नंतरच माल आणावा, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.